स्थापन होण्याचे सगळ्यांना वेध लागलेत. अशातच महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्याचा मुहूर्त अखेर ठरलाय. 5 डिसेंबरला मुंबईतल्या आझाद मैदानावरती शपथविधी सोहळा पार पडणार आहे. मात्र मुहूर्त ठरला असला तरी मुख्यमंत्री कोण होणार याचा औपचारिक फैसला अजून तरी झालेला नाहीये. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून 8 दिवस उलटलेत. Mahayuti ला 230 पेक्षा जास्त आमदारांचं बहुमत मिळालंय. मात्र अजून सुद्धा Mahayuti चा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीरच झालेला नाहीये. Mahayuti चा मुख्यमंत्री हा भाजपचाच असल्याचं जवळपास निश्चित आहे. मात्र त्याच्या नावावरती शिक्कामोर्तब काही झालेलं नाहीये आणि म्हणूनच कोण होणार महाराष्ट्राच्या सारीपाटाचा राजा हे अजूनही ठरण्याचं बाकी आहे, अजूनही लोकांच्या समोर येणं बाकी आहे. तर राज्यात भाजपचाच मुख्यमंत्री होणार अशी माहिती खुद्द Ajit Pawar आंनी दिलेली आहे. मुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री असं ठरलंय अशी माहिती Ajit Pawar आंनी दिली आहे. नव्या सरकारबाबत Ajit Pawar आंनी ही मोठी माहिती दिली आहे. तर आपण पाहतोय पुन्हा एकदा तेच सूत्र रिपीट होणार आहे. एक मुख्यमंत्री असणार आहे आणि 2 उपमुख्यमंत्री असणार आहे अशी माहिती खुद्द माजी उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंनी दिली आहे.
काय काढलं मुख्यमंत्री? आता 132 जागा त्यांच्या आहेत, तर साहजिकच मुख्यमंत्री त्यांचाच होणार ना. तुम्ही काळजी करू नका, ज्यावेळेस फायनल ठरेल ना त्याचं सगळं सांगितलं जाईल. कोणाचे कोण मुख्यमंत्री, कोण दोन उपमुख्यमंत्री, कोण कॅबिनेट मंत्री, कोण राज्यमंत्री, असं सगळे राज्यमंत्री पण आम्ही यामध्ये घ्यायची चर्चेमध्ये आमचं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.